तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि तुमचा भाऊ चाललाय आई बारोंडा देवीच्या मंदिरात. तर चलो जाते. तर मित्रांनो, मी पोचलोय डॅमच्या इथे. आता या साईडला आपल्याला जायचं आहे, तर तुम्हाला दाखवतो पुढे. चला, बारोंडा देवस्थानचा प्रवेशद्वार आपल्याला भेटलेला आहे. तर चला आता चालू करूया आपण. शिड्या चालू आलेल्या आहेत. आता आपल्या हाफ ट्रेकची सुरुवात करूया. वरती यायचं आहे. तर मित्रांनो, पोचलो आपण आई बारोंडा देवीच्या मंदिरात. आता घेऊया आपण दर्शन. तर मित्रांनो, मस्त असं दर्शन झालं आहे आई बारोंडा देवीचं. आणि या साईडला बघा, मस्त असा विरारचा व्ह्यू आहे. तर मित्रांनो, मस्त असं दर्शन झालं आहे आणि ना आता मी आहे ना टॉप व्ह्यूला आहे विरारच्या. तर कसा वाटला हा शॉर्ट व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. जय शिवराय.